वटपौर्णिमा म्हटलं की एक साधं सिंपल वडाच्या झाडाला प्रदक्षिणा वगैरे, पण इथे असं नाही होणार आहे. इथे आज स्टार प्रवाहाची महावटपौर्णिमा आणि सगळ्या ज्या आपल्या विलन्स आहेत ना, उत्तम काम करतात. आपण सगळे दाद देत असतो सोशल मीडियावर आणि आज वेगळंच काहीतरी तुमचं रूप पाहायला मिळणार आहे. बरं, तुम्ही ट्रॅक्टर वगैरे घेऊन आलायत, म्हणजे असं कोणत्याही म्हणजे असं मी स्वप्नातही इमॅजिन करू शकत नाही की असाही सीन लागू शकतो. Sorry, my mistake, sorry my mistake, bulldozer. बरं, हे असं काहीतरी घडणार आहे मालिकेत, हे जेव्हा तुम्हाला कळलं आणि आता आपलं काहीतरी इंगा दाखवायचा आहे, किती रेडी होतात विलन्स? म्हणजे तुम्ही मालिकेत तर तुमचा ठसका दाखवतात असाल, पण आज काय मोठा ठसका मिळणार आहे?
मी पूर्ण रेडी होते, मला खूपच मजा आली आणि त्यात टीम माझ्याबरोबर एवढी अशी भक्कम पाठीशी असताना मला तर
हां, मालिकेत तर आईच आहे ना सोबत, आता इथे सगळ्या एवढ्या जणी आहेत.
हा एक्झॅक्टली एवढी एनर्जी पूर्ण सिरियलमधला मालिकेतले सगळे अनुभवी असे माझ्या पाठीशी असल्यामुळे मला अजून जास्त असं उत्साह तयार झाला जरा समोरच्याला टशन देण्यासाठी.
पण अ, आता आपण बघितलं सीन होत असताना ना बरेच फनी सिक्वेन्सेस घडत होते, हसायला होतं, पण आपल्याला असं की आपल्याला राग दाखवायचा आहे, तर तो एक थोडासा आपल्याला चॅलेंज असतं ना, ते कसं आज अ, पार पडलंय तो सीन?
हे नेहमी होत असतं, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काही विशेष असं काही नाहीये. पण हा, एकत्र आल्यामुळे तर अजून हसू येतं ग.
आज जरा सगळे एकत्र आलेत.
<laughs> काही ना काहीतरी जोक्स क्रॅक होत असतात, त्यामुळे होत असतं असं. आणि मजा मस्ती करत असंच आम्ही नेहमी शूट करतो.
येस, बरं. प्रिया, काय म्हणजे सीनमध्ये पाहायला मिळणार आहे? बुलडोझर, सॉरी हा, बुलडोझर बरोबर ना, बुलडोझर घेऊन तुम्ही आला आहात आणि काय म्हणजे प्रियाचं एक वेगळं काय आम्हाला पाहायला?
वेगळं काही नाही प्रिया करत, तेच करणार आहे जे ती अ, तिथे करते
ते तर सगळ्यांच्या
पण सगळ्या मदतीने.
सायली आणि
मदतीने करणार आहे.
हा, एक्झॅक्टली.
हा फक्त सगळ्यांच्या मदतीने करणार आहे. सगळ्यांचा उद्देश हाच आहे की ह्या ज्या महानायिका आहेत त्या त्यांची वटपौर्णिमेची पूजा उद्ध्वस्त करायची आहे, ती त्यांना करू द्यायची नाही आहे. सो आम्ही तेच करायला इथे आलो आहे. सो प्रत्येक जणाकडे काही प्रत्येकाकडे काही ना काहीतरी आयडियाज आहेत आणि अ, मग आता ते त्यांना कसं चॅलेंज करून ते काय करतात हे पाहायला मजा येईल तुम्हाला.
नेहमी होतं असं की प्रत्येक जी खलनायिका आहे, म्हणजे रम्या म्हणा, ऐश्वर्या म्हणा, प्रिया म्हणा, सगळ्याच म्हणजे आपल्या त्यांच्या त्यांचं एक वेगळं एक खुरापती डोकं असतं, त्यांचं त्यांचे एक वेगळे वेगवेगळे कांड होत असतात. पण आता सगळेजण एकत्र आले, सो तो एक मोठा म्हणजे लाईक महानायिकांचा स- हा, आणि तो येस महाकांड, महावटपौर्णिमा समारंभ महाकांड.
तुम्हा दोघींचंही आता लग्न झालंय मालिकेत, तुम्हाला साजरी करायची नाही वटपौर्णिमा, तुम्हाला नकोय वडाचं झाड वगैरे?
ऑलरेडी डिफेक्टिव्ह पीस मिळालाय मला, म्हणजे ऐश्वर्याला तो पुन्हा डिफेक्टिव्ह पीस नकोय म्हणून नो.
आणि तुला तर म्हणजे काय आता?
नाही नाही, म- मला साजरी हा मला साजरी करायला आवडेल, पण माझं मूळ टार्गेट हे नाही आहे. माझं मूळ टार्गेट तिकडे आहे की ते- तिची होता कामा नये. सो मी माझा फोकस क्लिअर आहे.
तो सायली आणि प्रिया कपल आहे.
हो हो
पण ना इथे आज सगळे एकत्र जमलेत. सीनमध्ये आपण विलन साकारतो, पण सीन जेव्हा कट होतो ना आपण एक परिवार असतो आणि आत्ता सगळे एकत्र भेटले तर काय एक माहोल आहे सेटवर, किती मजा येते. का आधीही आपण प्र- अनेकांसोबत काम केलं असतं मालिकांमध्ये, आता आज रियुनियन झालं या अर्थी. काय
अ, मजा तर डेफिनेटली येते, कारण रोज आपल्या सेटवर ठरलेलीच चार डोकी असतात ज्यांच्याबरोबर आपली इंटरॅक्शन होते. आज ह्या निमित्ताने मग बाकी सगळ्या मालिकांमधले पण जे आर्टिस्ट आहेत त्यांच्याबरोबर इंटरॅक्शन होते. जसं तू आत्ता म्हणालीस की अ, बरेच असे फ्रेंड्स असतात जे बऱ्याच गॅप नंतर पुन्हा भेटतात आणि असे काही मेंबर्स आहेत जे एकदम माहोल एकदम सॉलिड ठेवतात, अ, कारण सतत त्या जोक्स क्रॅक करत असतात. त्यामुळे जसं तू ताई पण हो सिरियसली.
सुप्रियाताई सुद्धा त्याच्यामध्ये.
तर अ, त्यामुळे ॲक्च्युली कधीतरी असं होतं की डिरेक्टरचा ओरडा खावा लागतो, <laughs> कारण आम्ही हसत असतो टेकमध्ये, बट त्याने मजा येते. येस,
येस, विशाखाताई काय सांगशील आज, म्हणजे तुम तुझी आणि सुप्रियाताईची फ्रेंडशिप तर खूप जुनी आहे, आज परत एक एकत्र मालिकेत अ, म्हणजे महावटपौर्णिमानिमित्त तुम्ही एकत्र आलात तर काय अ, भा किती भारी वाटलं?
खूप मजा आली खरं तर. खूप जणांना भेटलो, किती जण आहेत बापरे, किती साठ सत्तर आर्टिस्ट एवढे सगळे एकत्र आहोत. दरवेळेस तीच तीच आपली अ, सगळी ग्रुप बघून, टीम बघून, पण ह्यांच्याबरोबर परफॉर्म करायला आणि मजा मस्ती करायला खूप मजा करायला आली.
आपला आपला चमू.
कारण आम्ही काम कमी आणि मजा एवढी करतोय. आणि पहिल्यांदा बुलडोजर वगैरे त्याच्यावर चढून वगैरे, आता ही वटपौर्णिमा होते का त्यांची अमावस्या होते ते बघूया आपण. पण आम्हाला कमाल मजा आली. बुलडोजरवर असं बसून म्हणजे व- असं चढण्याची जर प्रक्रिया शूट केली असती ना तर तुम्हाला जास्त मजा आली असती. तर बुलडोजर खाली आम्ही स्टूल लावला होता, कारण मला एवढा पाय वरती चढता येणार नाही, मग तो त्याच्यावर चढून वरती, आणि जो जो प्रवास आहे ना तो कमालीचा होता. म्हणजे अं, ते एक काय म्हणूया, तो आपण आपण म्हणतो ना प्रत्येक ठिकाणी काहीतरी एक सौंदर्य स्थळ असतं, तर आज आम्हा खलनायिकांच्या बाबतीत बुलडोजर हे सौंदर्य स्थळ होतं त्या सीनमध्ये. बाकी आम्ही काही केलेलं नाहीये.
तो खरा अ, म्हणजे लीड लीड आहे ते आजच्या ह्याच्यामध्ये.
आणि आम्ही माणसं पाठवली आहेत सगळीकडे कामं करायला, आणि आम्ही छान नटून चटून आलो. <laughs>
म्हणजे ऍक्च्युली खुरापती पण करायची आहेत, पण आपण छान पण दिसलं पाहिजे बाबा, तशा हिशोबाने आम्ही आलोय.
छान पण दिसलं पाहिजे.
मी तर म्हटलं होतं या सगळ्यांना की छान एखाद्याची काही मुंज बिंज साखरपुडा असेल तर उरकून घेऊया, कारण इतक्या छान सगळ्या तयार,
उरकून घ्या.
नाहीतरी नटलोय तटलोय तर वसूल करून घेऊया.
हा, आणि एवढ्या सगळ्या एकत्र आल्या आहेत तर होऊन जाईल ना एखाद्याचं.
इथे हे पण एवढं माहोल असा आहे की एखादा लॉन बिन मध्ये चल लग्न उरकून घेऊन टाकू असं पण आहे.
पण क्रिकेट मॅच येऊ शकते इथे पटकन अशी आहे ना. पण अ, मगाशी सुप्रियाताई तू लंचला जाताना म्हणालीस की डब्बा आणलाय छान, आणि हे सगळे असेल तर म्हणजे खायची चंगळ असते सेटवर. ताई काय स्पेशल आणलंय सगळ्यांसाठी किंवा काय?
आज नव्हतं एक, म्हणजे आज आणलं होतं, फिश करी होती, पण आज आम्ही थोडं मागवलं पण होतं. प्रॉन्स असे डोळ्यावर दिसत आहे तुला, असे थोडेसे दोन असे. मी म्हंटल होतं यांना जो काय उत्साह आहे तो ब्रेकच्या आधी घ्या, नंतर सगळे असे होणार आहेत. पण आज खरंच म्हणजे इतक्या आम्ही काल सुद्धा शूट केलं, पण काल आमचे आमचे सीन होते, आज असे सगळेजण असे एकत्र आणि असं होतं की आपण कोणाच्या तरी सेटवर जातो आणि मग तिथे शूट करतो, पण तिथे तेवढीच लोकं असतात, पण इथे मज्जा आली म्हणजे.
सगळी जनता, स्टार जनता.
हा जरा मज्जा, हो स्टार.
आणि शशांक सोबतही पुन्हा एकदा रियुनियन होतं या निमित्ताने, ती एक आठवण आहे.
हो.
मला असं वाटतं तू- सग सगळ्यात यंगेस्ट तुमच्यामध्ये मॅम आहेत ना.
काय म्हणजे धमाल आणली आणि किती मजा आली.
माझ्यासाठी तर हे एक्सपिरियन्स खूपच नवीन होता आणि इतक्या सगळ्या माझे किल शिलेदार, किल्लेदारांच्या अपोजिटला हे शिलेदार, आणि त्यामुळं खूप मजा आली. सगळ्यांचे वेगवेगळे परफॉर्मन्स पण बघायला मिळाले, ह्यातून खूप काही शिकता येतं. आणि आजचं हे अपप्रवृत्तीला ॲक्च्युली आळा घालायचा असतो कुठलेही सण आपले जर बघितले, आणि त्या पद्धतीनं मी कधी नाही ते विलन म्हणून मी ह्यात आले. आणि <laughs> आणि ह्या सगळ्यां एकतर क्यूट विलन ही सगळीच, मी नाही एक्सेप्ट मायसेल्फ, तुम्ही सगळीच.
क्यूट विलन. नाही नाही, आम्ही आम्ही तर हॉट आम्ही तर हॉट विलन आहोत, तुम्ही क्यूट विलन आहात.
खूप मजा आली. अ, असे प्रसंग दुर् दुर्मिळ असतात ॲक्च्युली, आणि ते मला आज सगळ्यांच्या अं, आ, वाव, काय बोलू, <laughs> स्पीचलेस.
पण अ, नेहमीच म्हणजे तुमच्यामुळेच मालिकेला मसाला आहे यार, तुम्ही नसाल तर म्हणजे कायच बघणार आम्ही. आणि आता हल्लीच तू एका सीन,
तोंडाने तू बोललीस त्यामुळे बरं वाटलं,
मला खरं तर विलन्स खूप आवडतात, म्हणजे मूवीजमध्ये पण.
कारण आम्हीच
मला एक गोष्ट पण सांगावीशी वाटते की ह्या महासंगमाच्या निमित्ताने व्यवस्थित सगळ्यांच्या साड्या, त्याचं व्यवस्थित डिझाईन, आमच्या सगळ्यांच्या साड्याचं डिझाईन, प्रॉपर ज्वेलरी वगैरे इतकं छान अ, व्यवस्थित पोर्ट्रे केलं आहे ना, तर या बाबतीत सुद्धा क्रिएटिव्हची कमाल आहे. या बाबतीत असा विचार करणं नाही का, असा बुलडोझरचा विचार करणं, अशा पद्धतीची वटपौर्णिमा असा विचार करणं.
तो बुलडोजरचा विचार
पण त्या
तर
बहुतेक आपल्या
हा त्या
हा
दोघींना बघूनच
बाबतीत
ॲक्च्युली
केला.
<laughs>
मला असं वाटतं की बुलडोझर बुलडोझर बसला
दोघी नाही, बुलडोझरच्या ह्या साईडला आणि ह्या साईडला जेव्हा ह्या दोघी उभ्या राहिल्या की नेमकं बुलडोझर कुठे गेला असं वाटलं.
कुठला असं वाटलं. <laughs>
नाही पण
की आपण जिंकलोय.
जिंकलो म्हणजे इथे सुद्धा जिंकलो.
पण स्टार प्रवाह नेहमीच ऑडियन्ससाठी काहीतरी चांगलं आणि नवीन घेऊन येण्याच्या प्रयत्नात असतं. सो त्याच्यामुळेच ह्या नवीन नवीन क्रिएटिव्ह आयडियाज दरवेळी येत असतात. मागे पण आता रिसेंटली आपला एक स्टार प्रवाहावर महासंगम टेलिकास्ट झाला, त्याच्यानंतर बराच असा फीडबॅक आला की आम्हाला अजून बघायला आवडेल. आणि ते म्हणजे हे ॲक्च्युली ह्या गोष्टीचं प्रूफ आहे की आम्ही जे म्हणतो की तुम्ही बघा आणि तुमचा फीडबॅक कळवा, हे फक्त बोलण्यापुरतं नसतं, हे खरंच आम्ही करतोय कारण लोकांकडनं त्याचा फीडबॅक येतोय. सो ह्याच्याबद्दल मला वाटतं चॅनलचं सुद्धा खरंच खूप कौतुक आहे की जो फीडबॅक लोकांकडनं येतो आणि जे त्यांना अपेक्षित आहे ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतो, रादर आम्हाला जे वाटतं ते तुमच्यावर लादणं, त्यापेक्षा तुम्हाला जे अपेक्षित आहे ते आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय.
खरंच आहे, कौतुक आहे,
त्यासाठी चॅनल जे एफर्ट्स घेत आहे त्यासाठी मला वाटतं चॅनलचं खरं तर कौतुक आहे.
खरंच आहे.
पण आज वेगळं आहे कारण का अ, बायकाची वटपौर्णिमा असते आणि मुलं इकडे शायनिंग मारतात, म्हणजे मस्त कुर्ता वगैरे एकत्र ट्युनिंग केलेलं आहे सगळ्यांनी.
कोणाचं काय
सगळ्यात महत्वाचं काय आहे, नाव माझं दुर्गा आहे, दुर्गादेवी, पण झाल्यात त्या सगळ्या दुर्गा <laughs> आणि त्याच्याबरोबर त्यांचे सगळे नवरे पण आहेत.
<laughs>
नाही, खऱ्या अर्थानं ही वटपौर्णिमा साजरी झाली.
आणि I am sure की प्रेक्षक तुम्ही जेव्हा बी टी एस बघाल ना तुम्हालाही मजा येईल. आता आम्ही बी टी एसचे शूट केले आणि ॲक्च्युअल मालिकेत काय बघायला मिळतं हे अजून मजेशीर असणार आहे. आणि
बैलगाडीची सुद्धा गंमत येणार आहे. हा, ते पण एक अ, सौंदर्य स्थळ आहे. हा, पण ते सिक्रेट.
आणि नुकतं नुकतंच तू मालिकेत अ, टेडी साकारलेलास ना, ते टेडी, आणि आता जर एक लेवल अप तुला नो- रोज काही ना काही चॅलेंजेस येतात, उद्या तू झाडावर वगैरे चढशील असं काहीतरी असेल, पण
काही करतील का? आणि आमचे जे डिरेक्टर आहेत आणि आमचे जे क्रिएटिव्ह आहेत ते काहीही करतील. ऐश्वर्याला काही देतील करायला. मातीत टाकलं, चिखलात टाकलं, म्हातारं बनवलं, टेडी बनवलं.
पण तरी ऐश्वर्या सगळ्यांची फेवरेटच आहे.
कन्व्हिन्सिंगली तू करतेस.
That is हा you are capable enough म्हणून ते येतं तसं.
Thank you, thank you,
Aishwarya खुश आज, तिला झोप लागेल मस्त, <laughs> एवढं कौतुक मिळतंय. पण thank you so much, नेहमीच मजा येते तुमच्याशी बोलून आणि आत्ता हे वेगळंच काहीतरी आम्हाला मालिकेत पाहायला मिळणार आहे. ऑल the best या सीनसाठी आणि thank you so much.
thank you so much, thank you.
Thank you so much.